माहेगाव देशमुख येथील शासकीय वाळू डेपो येथे आमचं अ, थाळी बजाव आंदोलन होतं की जेणेकरून अ, जे शासनाच्या नियमाप्रमाणे अटी शर्तीच्या अ, प्रमाणे वाळू ही लोकांना देण्यात यावं आणि नियम अटी ही अ, व्यवस्थित लावण्यात यावा. त्यामुळे आम्हाला अ, मळेगाव थडी येथील शेतकऱ्यांनी पाठिंबा दिला होता आणि ग्रामपंचायतींना पत्र दिलं आणि माहेगाव देशमुखचे बी शेतकरी आम्हाला पाठिंबा दिला आहे. पण बहुसंख्याने शेतकरी वर्ग हे मोठ्या प्रमाणात तिथं गोळा होत असल्यामुळे आमच्या निदर्शनात आलं की अ, आता आचारसंहिता चालू आहे, शिक्षक मतदार संघ म- मतदान लागलेलं आहे. त्यामुळे आम्हाला पोलीस प्रशासनाकडून आणि अ, तहसील प्रशासनाकडून सांगण्यात आलं की आचारसंहितामध्ये तुम्हाला आंदोलन करता येणार येत येणार नाही. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी आज आंदोलन हे मागं घेतलं आहे आणि आंदोलनाची दिशा याच्या पुढच्या काळात आम्ही ठरवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे सध्या शेतकऱ्यांची परिस्थिती, अ, मालाचा भाव असेल किंवा पीक पाणी असेल, निसर्गाचा कोप, या अनेक कारणामुळे शेतकऱ्यावर अ, निसर्गाची तर अवकृपा आहेच आहे, पण अ, स्थानिक प्रशासनाने पण शेतकऱ्यावर अ, पाहिजे तसं लक्ष न दिल्यामुळे अनेक शेतकरी अडचणीत आलेले होते. आणि मग अ, न- सामाजिक कार्यकर्ते नवनाथ वाघ यांनी मान्य प्रशासनाला विनंती केली होती की शासकीय नियमाप्रमाणे वाळू डेपो चालवावा, त्यामध्ये आमची अ, कुंभारीतील त्यामध्ये आम्ही कुठली तक्रार नाही, परंतु शासकीय नियमाचं उल्लंघन झाल्याचं त्यांच्या लक्षात आल्यामुळं येणाऱ्या काळामध्ये मान्य प्रशासनाला विनंती आहे की आचारसंहिता अ, दोन्ही गावच्या शेतकऱ्याच्या वतीने जे आंदोलन करण्या करण्यात येणार होतं तर ते आचारसंहितेमुळे स्थगित केलेलं आहे.
मुंबई दोन्ही तहसीलदार साहेबांना.
तहसीलदार साहेबांनी याबाबत लक्ष घालावं.